त्या लोकेशनवर आपल्याला आड कंडाळा टाकाना हा. तर आपण एवढी जागावर कंडाळा टाकून सापडणार तर बरं काम होईल जाय. तर पहिले आपण आता कंडाळा भिजाड घेऊ. मग कंडाळा पाणी मग असे भिजाड घ्या ना मस्त. कंडाळा का बरं आपण भिजाड्या, कारण की ना आटकेल बिटकेल होती तर तो गुत्ता निंगी जाई सोडाने आपल्याला मस्त असा पाणी पक्का भरायचं. पाणी मग काढी टाका ना ते ना. आणि इकडं आता पाणी मस्त ते ना का टाका ना, पाणी बिणी नाही सारा घ्या का. तर आपण मग कंडाळा टाकाने सुरुवात कर देवा ना. तर चला आता आपण आपण कंडाळा घेस ना टाकी दोन जण बी लागणार आता. तर चला मित्रांनो आता आपला कंडाळा टाकाय घ्या. तर आता आपण ठोकायला सुरुवात कर देऊ. तर एक अडचण होई गई भाऊसोन, आपली ठोकणी होती तीच कडं पडी गई. आपली जी ठोकणी होती ती मागं ठेवली होती, पण कशी काय पडली आणि कशी काय नाही. आपण रनात कंडाळा टाकाने नान मग कव पडी गई ना कव नाही. आणि ती ठोकणी बी अशी होती की पाणीवर काय तर रंगणार नाही, त्यामुळं ती खालाच बुडी गई होई. आता पण कट बुडणी होईन कट नाही. तर जाऊ द्या एक आपल्या प योगराज प तो तिकडे ठोकी राहणार. तर चला आता आपण मग ठोकी घेऊन मग मासा कंडाळा काढाने वखत म्हणजे जाळा काढाने वखत मासा दाखडा तुम्हाला लागणार. तर आपल्याला गोनवरीच काम चालणार पडे अशा वाटत. तर आपला एक मेंबरना कंडाळा एक त्याला कोणची जागा टाकायला तर त्याने कोणची जागा टाकली द्या, तर तो तिकडं काढ राहणार तो त्याला पार काच्या लटके घ्या. त्याला ठोकी घेऊ कारण की पाणी उडई काय थंडा लागस. चालेल बरं आता ठोकी घेऊ आपण. योगराज ती कोणतीवर ठोकतो. तर आपला कंडाळा टाका जायचं तर जशा पाच सहा मिनटं होईना की कंडाळा काढायला सुरुवात कर देऊ आपण, कारण की जास्त वेळ ठेवा तर इकडं खाली जास्त खेकडीस ना बी इलाकाच ना दगडा बी दगडास मग टाक दिलं, इकडं जास्त खोलवा बी नाही हं, त्यामुळं खेकडी आपला कंडाळा कतरी टाकते.
तर चला आता कंडाळा काढायला सुरुवात कर देऊ. पाच सहा मिनटं वैग्यात. तर आता आपण कंडाळा काढायला सुरुवात कर देऊ, मासा लागणार. तर चला तुम्हाला दाखवणार मी, कारण काय दगडाच नाही कसं लागणार देव ती तर दिसणार नाही. इकडं मळ्या सापडते आपल्याला जास्त करी, कट्यार तर नाही सापडणार पण मळ्या सापडते. तर चला आता आपण काढू.
एक मिनिट आपण आडवा काढ दादा तुला समजाडी समजाडी. बस.
मित्रांनो आता कंडाळा काढा की आपला मासा बी तुम्ही दाखवत होती थोडाफार. आता जास्त तर काय मासा लागला नाही, पण मग नाहीपेक्षा लागेल आता मासा. तर आता आपण कंडाळा काढी घे घेते आपलावाला आपलावाला कंडाळा तो तिकडं असं. तर कंडाळा काढ घेते आपण तिकडे. बाकी जण अजून कंडाळाच काढे ना, तर त्या कंडाळा काढी येते का आपण मग घर जाऊ. घर झाल्यावर तुम्हाला एक खटीस मासा दाखवू केवढा सापडणार आणि कोणचाला मासा सापडेल आता. तर चला आता पहिले आपण घर जाऊ, मग तुम्हाला.
चला आता आपण घरी लागणार. तर या अशा मासा सापडेल तर आपल्याला मळ मासू. तर आता तुम्हाला दाखवणार मी कशा प्रकारला लागेल. आता दोन तीन भडक्या बी लागेल मस्त साईज ना आपल्याला. तर आता आपण फादरला जाऊ आबुण्याला, कारण की आपल्याला एक काम निघणार मळामा जावं लागेल. तर चला आता आपण या मासा आपण काढी घेऊ मस्तपैकी फडका बांधीस. बाजारमध्ये काही आपल्याला जावं येणार नाही, कारण की पाणी भरायला जावं लागेल आपल्याला डवऱ्यांचं.